कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करेन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्रांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे.
खूप आरोप केला त्यांनी, म्हटले तुम्ही तुमचा पक्ष बदलला, नरोबा कुंभ बदलला.
हे कोण बोलताय? prafull patel. त्याने आरशात पाहायला पाहिजे या माणसानं. बघा, असं आहे की अशा लोकांच्या तोंडाला काय लागायचं, ज्याने आपल्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यांचं अख्खं आयुष्य हे काँग्रेस पक्षात, मग शरद पवारांबरोबर, बाप त्यांचा शरद पवार, माननीय शरद पवार, त्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारा हा माणूस इतरांना बोलतो रंग बदलताय. आता ह्या माणसावर काय बोलायचं? मला भारतीय जनता पक्षाची कीव आहे. समोर गृहमंत्री अमित शाह बसले होते असं वाटतंय मला. कोणते कोणते नमुने भारतीय जनता पक्षामध्ये आणले? ज्या प्रफुल्ल पटेलांवर नरेंद्र मोदींनी दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केला आहे स्वतः, दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची याच्याबरोबरचे व्यवहार केल्यामुळे त्यांच्यावरती ईडीच्या कारवाया झाल्या, त्यांच्या संपत्त्या जप्त झाल्या, त्यांच्या घरामध्ये ईडी घुसली. असा आरोप कोणत्याही राजकारणावर झाला नाही अलीकडच्या काळामध्ये. देशाचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्तानात जो आश्रयाला आहे त्याच्याबरोबर प्रफुल्ल पटेलचे संबंध, हां, म्हणजे ते दाऊदच्या पक्षात पण जाऊन आले, दाऊदच्या पक्षातून भाजपात आले. भाजपात का गेले? तर आपली संपत्ती वाचवायला. तुरुंगात जाण्याची भीती असल्यामुळे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी prafull patel दाऊदच्या सगळ्या संबंधांसह भाजपात गेले आणि राष्ट्रवादाची, राष्ट्रीय सुरक्षेची भाषा करणाऱ्या अमित शहाने त्यांना आपल्या पक्षामध्ये धुवून घेतलं. काय ते वॉशिंग मशीन. अशा prafull patel हे संसदेमध्ये आहेत, आम्हाला लाज वाटते हो. दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात. अजित पवारनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलं आहे. अजित पवारनी प्रफुल्ल पटेलसारख्या माणसाला, हे दलाल आहेत सगळे. प्रफुल्ल पटेलसारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत.
कधी काँग्रेस पक्षाची दलाली करत होते, कधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला बाप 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 फिरत होते, मग दाऊद इब्राहिमची दलाली केली असं वाटतंय. आणि इथे आल्यावरती मग त्यांची संपत्ती सगळी मोकळी झाली साधारण हजारभर कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का? हां, आम्ही कसले रंग बदलले?
तुम्हाला रंगबदलू म्हणाले ते.
अहो, आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करेन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्रांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे. कशाला उगाचच तुम्ही prafull patel यांच्याविषयी आम्ही नमस्काराला नमस्कार करतो, पण काल त्यांनी अगदी जणू काय मी आकाशातून निष्ठेचा एक मूर्तिमंत पुतळा पडलेलो आहे खाली, फार मोठा राष्ट्रभक्त आहे अशा पद्धतीनं बघा, त्यांची जर मी इतिहास काढायला लागलो सगळा, त्यांना महाराष्ट्र सोडून जावा लागेल, मी आत्ता सांगतो. आणि हे लोक देवेंद्रजीच्या बाजूला बसणार, काय लेवल आहे का फडणवीसांची? हे लोक मोदी, अमित शाह, हा झाले कायम वाकलेले लोक हे, त्यांना पाठीचा कणा नाही. हे आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व या संसदेमध्ये करतायत भंपक लोक, आणि भारतीय जनता पक्षाचे लोक अशा लोकांना खांद्यावर, काय भाजपने सुद्धा स्वतःची लायकी याच्यात दाखवून दिलेली आहे. हे प्रफुल्ल पटेलसारखा, अहो दाऊद इब्राहिमचा आरोप आम्ही नाही केला, हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यवहार करताय. हे भंडाऱ्यातून कोण बोललं? कुठला मिरची? कोणाविषयी बोलले? ईडीचं केस पहा, तपासा, नंतर तुम्ही भाजपमध्ये जाऊन त्यांचे बूट चाटून, त्यांची चाटुगिरी करून हे आरोप धुवून काढण्याचा प्रयत्न केला. पण आरोप आहेत, संबंध आहेत. दाऊदशी व्यवहार, इक्बाल मिर्चीशी व्यवहार, बॉम्बस्फोटातला आरोपी, मुंबईमध्ये 100च्या वर ज्याने बॉम्बस्फोट केले, घडवले, दंगली घडवल्या, अशा माणसाशी व्यवहार. आता ते खुलासा करतील, मला ईडीने क्लीन चिट दिली, भाजपचे बूट चाटून ईडीने क्लीन चिट दिली, मोदी शहांची धुणी भांडी करून क्लीन चिट मिळवली, आताही तेच करताय. तेव्हा रंग बदलण्याच्या गोष्टी शिवसेनेच्या बाबतीत करू नका, तुम्हाला महाग पडेल. चला पुढे, पुढला प्रश्न.
शरद पवार कालच्या गैरहजर होते.
वक्फ पास झाला राज्यसभामध्ये, पास झाला, ज्या प्रकाराने आरोप प्रत्यारोप केले गेले आणि फायनल.
आरोप प्रत्यारोप म्हणजे हे दाऊदचे हस्तक आरोप प्रत्यारोप करत होते. असे खूप लोक आहेत, भ्रष्ट लोक. सगळे दुनियाभरातले भ्रष्टाचारी भाजपात घेऊन बहुमत मिळवलेलं आहे. भ्रष्टाचारांचं बहुमत आहे हो. आणि आमची लढाई भ्रष्टाचाराविरुद्धच आहे. या सगळ्या वक्फच्या जमिनी ज्या आहेत 2 लाख कोटीच्या, या भविष्यामध्ये कोणाच्या घशात जात आहे बघा. त्यातला 5-25 जमिनी नक्की prafull patel घेणार. जे दाऊदची जमीन घेऊ शकतात ते ह्या जमिनीसुद्धा घेणार हे लोक. हा सगळा जो खेळ चाललेला आहे हा जमिनी घेण्याचा आहे, जमिनींवरती कब्जा मिळवण्याचा आहे, हा भ्रष्टाचार आहे. आम्ही जे मतदान केलं हे या भ्रष्टाचाराविरुद्ध, हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी मतदान केलं सध्या.